14 एप्रिल 1891, मध्य प्रदेशातील महू गावात एक महान विचारवंताचा जन्म झाला, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. जन्माने अस्पृश्य, पण विचारांनी आकाशाला गवसणी घालणारे. वय लहान पण स्वप्न मोठं. शिक्षणाचं महत्त्व समजलेला हा मुलगा पुढे Columbia University, London School of Economics यासारख्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठातून पदव्या घेतो. भारतातला पहिला डबल डॉक्टर. 1937मध्ये त्यांनी निवडणुकीत सहभाग घेतला. समाजाच्या न्यायासाठी, वंचिताच्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी. त्यासोबत चवदार सत्याग्रह असो की मंदिर प्रवेश आंदोलन, बाबासाहेबांनी नेहमी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांचा प्रत्येक लढा हा समतेसाठी होता. 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य भेटलं आणि बाबासाहेब झाले भारताचे पहिले कायदा मंत्री. तेच होते भारताच्या संविधानाचे शिल्पकार, जगातील सर्वात मोठी लोकशाही संविधान लिहिणारे. ब्रिटिश सरकारसमोर राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये त्यांनी दलित, शोषित आणि वंचित समाजासाठी जोरदार भूमिका मांडली. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.